सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
आहोत तसाच उत्तर तसं आम्हाला देता येतं, म्हणून आमच्या संयमाची परीक्षा कोणी घ्यायचं कारण नाही. अरे आमच्या सभेमध्ये लोक स्वखर्चाने येतात, तुम्ही आमच्या सभेला उत्तर देण्यासाठी सभा घ्यायला गेले. पहिले तळेगावला घेतली, तळेगावला कोण आलं होतं सभेला? तळेगावला कोण आलं होतं सभेला? सगळे एस एम पी टी चे विद्यार्थी ज्यांचा संगमनेर विधानसभेचा कुठलाच संबंध नाही, खास करून त्या विद्यार्थ्यांना मराठी येत नाही, ते देखील मागच्या खुर्चीवर बसून टाळ्या वाजवत होते. ही तुमची संगमनेर विधानसभेची अवस्था. लोक तुमचं भाषण ऐकायला तर यायला राहिलेले नाही, त्यांच्या व्यासपीठावर आणि त्यांच्या समोर फक्त सर्वसामान्य त्यांचे बिचारे कर्मचारी, त्यांच्या स्टेजच्या समोर त्यांच्या स्टेजच्या समोर सर्वसामान्य त्यांचे कर्मचारी आहेत. काय करणार बिचारे? दडपशाही एवढी आहे. आमच्या विधानसभेमध्ये त्यांच्या गावांच्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या जातात की जर या वेळेस गडबड केली तर तुमचं बिराड उचलून तुम्हाला जावं लागेल. पण त्यांना हे माहिती नाही की या विधानसभेमध्ये त्यांचाच कर्मचारी त्यांचा बिराड बांधल्याशिवाय राहणार नाही. हे परिवर्तनाची लाट आपण या ठिकाणी तयार करू. घटना घडली, तर सामान्य माणसाला मारलं गेलं, महिलांना ओढून मारलं, कार्यकर्त्यांना ओढून मारलं. काय मिळालं तुम्हाला? ही दहशत करून गाड्या जाळतात. आमचा माणूस चुकला, आम्ही मान्य करतो, आमच्या व्यासपीठावरती चूक झाली, आम्ही दिलगिरी व्यक्त केली. पण जसं सुजय विखेंनी एका महिलेबद्दल अपशब्द झाल्यावर माफी मागायची हिंमत दाखवली, पंधरा दिवस मी वाट पाहत होतो, तुमच्या आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या मागासवर्गीय महिलांना बाहेर ओढून काढलं तरी त्यांची माफी मागायची दानत नाही. यांना यांची जागा आपल्याला येत्या वीस तारखेला दाखवायची आहे. दोन दिवस संपूर्ण संगमनेर वेठीस धरलं, संगमनेर बंद. बंद हा शब्द संगमनेरमध्ये त्यांच्यासाठी नवा नाही. बंद हा शब्द त्यांच्या संघटनेसाठी नवा नाही, कारण की दरवेळेस ते काम करत असताना अनेक अशा गोष्टी त्यांनी बंद केलेल्या आहेत. बंद करण्यामध्ये निळवंड्याचं काम बंद, दूध गिरणी बंद, त्याची यादी कुठे गेली? आपल्या स्टुडंटवर त्यांचे जासूस भेटला, वनची यादी मी घेऊन फिरत होतो. ठीक आहे, काय अडचण नाही. पेपर मिल, आता मी जसं म्हणेल पेपर मिल तुम्ही जोरात बंद म्हणा, ठीक आहे. पहिले आपण संगमनेर पासून सुरू करू. Sangamner paper mill, oil mill, ginning pressing mill, पशुखाद्य कारखाना, काजू प्रक्रिया प्रकल्प, रेशमी उद्योग, निळवंड्याचं काम. आणि आता तेवीस तारखेला यांना हे आपल्याला करायचं आहे. दुकान बंद करून ते दुकान ठेकेदार आणि वाळू तस्करांच्या जीवावर चालू आहे. ते दुकान सर्वसामान्य माणसांचं रक्त सोकून चालू आहे. हे दुकान आपल्याला बंद करायचं आणि हा संकल्प घेऊन या ठिकाणी सर्वसामान्य माणूस आज बाहेर पडलेला आहे. लोकांना असं वाटतं, मला अनेक मुलं भेटले, म्हणजे दादा तुम्ही आम्हाला विसरून गेले, आम्ही तुमच्यासाठी पळालो, तुम्ही आम्हाला सोडणार तर नाही. मी तुम्हाला एक शब्द आज या ठिकाणी देतो. वीस तारखेला आहे मतदान, तेवीस ला आहे निकाल आणि चोवीस ला आहे माझा वाढदिवस. माझा वाढदिवस येत्या चोवीस तारखेला मी पहिलं माझ्या जन्मभूमी शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये साजरा करणार आणि संध्याकाळी टायगर परत आपला वाढदिवस या संगमनेरमध्ये साजरा करणार. यावेळेस या संगमनेरचं परिवर्तनाचं रथ तोपर्यंत थांबत नाही, तोपर्यंत आपण थांबायचं नाही, तोपर्यंत नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या जोपर्यंत आपण दहशत मुक्त करत नाही तोपर्यंत आपली चालू झालेली परिवर्तनाची लाट थांबवायची नाही. मी तुमच्या पाठीमाग, प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमाग, सर्वसामान्यांच्या माणसांच्या पाठीमाग उभा आहे. तुम्ही काळजी करू नका. आपल्याला या
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.